नमस्कार मित्रांनो, या चपात्या खायला चपात्या करायला लागली बघा. बटाट्याची भाजी केली आणि चपात्या करायला लागली. आता चहा पाणी झाले, सगळं झालंय. इकडे दूध ठेवायला पाहिजे होतं, झालं असतं तापून. पातेला घेता का तेवढं दुधाचं? किती ठेवते दूध आणलं ह्यांनी बघा गावात डेअरीतून जाऊन. म्हणलं आता तापवून घेते.
आता मग पलीकडे कसं जाऊ?
साडी चिटकल तव्याला.
मायापाशी तिच्या साडी चिटकल पलीकडे जायचं. राधा ताई बसल्या त्या चपात्या भाजू लागाय.
जायचं होतं ते.
नाही जात होत तर अजून त्याला लईच उब लागायचे. झाका तुला
आणि उतू गेलेलं कळेल का?
हा थोड्या वेळानं काढायचं पण उतू गेलेलं कळलं की खाली आल्यावर मांडीवर सांडाय.
उतू गेलेलं कळेल का? भाजल्याशिवाय कळतंय होय. सकाळ लवकर जावा, सकाळ लवकर जावा, इथं दहा वाजले आम्हाला.
मी नव्हते म्हणले, तुमचा भाव म्हणला होता, भावाला बोला. मी तुम्हाला आधी सांगितलं त्यांची लवकरची मी गॅरंटी देत नाही. त्यांनी आता आंघोळ केली.
आता इथून ना आम्हाला गाडी भेटूस तर पंढरपूर आता दुनियाची गर्दी, तिथनं पुढं जायचं कधी?
दुनियाची कुठं गर्दी असते
सकाळ सकाळ
ए गर्दी काल कसलं होतं.
रख हा राखी पौर्णिमेमुळे लय सकाळ सकाळ नसते, नाहीतर दहा वाजल्यापासून पुढं बाया एसटीत पाय ठेवायला जागा नसते.
आणि परत मला आष्टीत जाऊन आष्टीतनं परत याला भाळवणीला जायचंय. भाळवणीला तर जायला पाचच्या पुढंच गाडी नाही.
सांगा की भावाला.
काय आता भावा पुढं सांगून सांगून ते दगडाच्या देवा पुढं डोसका पटल्यावर झालंय. दगडाचा देव काय बोल ना, कधी पाव नाहीच की.
पावल तरी दगडाचा देव, पण हे देव पावायला ही पावन हो तुमचा देव.
काल तर लगेच जायचं म्हणून राखी सुद्धा बांधून घेतली नाही. नाही म्हणलं मला बांधायची राखी, तू लगेच जाशील.
तीनदा ताट आत नेलं उचलून.
पण एकाला सोडून नाही ना मला जायला यायचं. मग परत ते ते पण गावलं नाही, इकडं होतं ते आबा. आणि मी म्हणायचे कुठं तर बाहेरच गेलं तर दिवसभर घरी दिव्यान दान कर.
जायला दिवसच जातोय आता आपला.
मला उद्या सोमवारी शाळेतच जायला लागतं.
तुम्हाला काय, तुम्ही परत निवांतच राहत चला, आम्हाला कामाला जावं लागते लोकांच्या.
घे चल की तवर लेकरं बोलव, लेकरांना दे जेवायला आणि तू पण घे सोडून.
कुठली जेवते तवा आता निघायचं.
होय मग उगाचच आहे काय कुठले जेवते ते निघायचं.
मग काय नाही जेवायचं म्हणलं होतं दुपारून.
हा येडी म्हणून मी आपत्ती का इथं
तिकडं नवरा कालच्या पासून उपाशी.
नवऱ्याला बांधून न्या चार चपात्या.
हॉटेल मधलं ते हॉटेल मधलंच किती जरी खाल्लं तर काय पोट भरतंय.
नवरा तुम्हाला वाटतं का हाटला जेवण चिंगूट कुठला?
तेच की वडापाव आणलं रात्री.
खरंच लय चिंगूट आहे तर.
हा आणि
आणि तो आयडी चालू ठेव.
काय तर फवा बिवा करून घरी खातो म्हणलं ना तुम्ही.
बघा की, तर सांगितलं तरी रात्री सकाळी पण म्हणलं वरण भात करा म्हणलं, तर ती पण केलं नाही, पोहे घेऊन खातो म्हण सकाळ सकाळ नाश्त्याला. आता मी जाऊस तर दोन तीन तर वाजायचे.
एवढा उशीर लागतोय जायला.
मग काय जवळ आहे होय ती.
सोलापूरच्या सेंटरला, सोलापूरच्या वीसच अलीकडं.
मग आता मला पण तिथंच जायचंय की.
तुमचं अलीकडे येते तर जवळ तर आहे जरा.
मला तिथून पुढं तिकडं जेऊरला जायचंय.
मग दिवस जाते का नाही सांगा बरं.
हा मला तर सोमवारी जायला झालं.
तुमच्या गावा इतकं म्हणलं तरी चाललं. तुमचं गाव आणि आमचं गाव इकडं तेवढंच.
माझं दीडशे किलोमीटर आहे बाई, माझं गाव काय जवळ नाही.
मग दीडशे
त्यांचं बी आहे दीडशे.
दीडशेच आहे.
बाई माझं दीडशे आहे.
काय लागा थापा देताय लागा, मला अंतर माहीत नसल्यास करताय.
अहो मी
सोलापूर इथनं शंभर आहे, त्याच्या अलीकडचं पंधरा किलोमीटर आहे.
शंभर येते का?
हा
एकशे पासष्ट येते भाऊ.
आणि मग मला दीडशे किलोमीटर आहे.
शंभर किलोमीटर आहेत ना पंढरपूर पन्नास आणि पंढरपुरातनं पन्नास किलोमीटर.
पन्नास. मोहोळपासून येते सोलापूर पन्नास.
ए ही लय लांब जायचंय, हिला दोन चपात्या जास्त बांधून द्या.
आणि पंढरपूरपासून म्हणल्यावर
आणि ह्यांचं
माझं दीडशे किलोमीटर आहे.
कशाला दीडशे? टेंभुर्णी इथनं नव्वद आणि ती तिथनं एक वीस वीस तीस किलोमीटर आहे.
शंभर आहे टेबल.
इथनं मला आष्टीला जायचंय, पोरांना घ्यायचं, परत इथनं तुमच्यासारखीच स्वते मी. ए राहू द्या तायन आजच्या दिवस राहू द्या तायन राहू द्या, जेवण खान, तिथून स्वयंपाकाला लागणार, तिथून खायचं प्यायचं, मग तिथून मला कटाळा येतो, मग राधी निवांतच झाली.
हा.
आणि मग सकाळ उठून लगेच मॅडम थाया थाया नाचते माझ्या पुढं. मॅडम अजिबात ऐकत नाही सण्याची. लाटू का मी?
नाही का का
तुम्ही शाका ना, मला शाकायला ये नाही तव्यावर, असं तव्यावर
लाटायला कसं यायचं? शेकायला येत नाही, लाटायला कसं यायचं?
लाटायला येत
येते. सोप्यात ना अवघड मध्ये शिरायचं.
अवघड कशात, उलट चपाती पटकन लाटून मध्ये शेकायला लयच होत आहे, ते उलताना घुसतंय त्यात,
मग अशी बोलतायची
मग ती भाजतंय.
कुठं वाजते? शहरात ना आलाय का पुण्या मुंबईत?
माझा जन्म सिटीतला आहे, पुण्याचा जन्म आहे, फक्त लहानपण गेलं, शिक्षण झालं गावाकडं.
म्हणून मी गावागावानी बोलते.
हम्म.
आदर उलटायची, घुसवायची नाही त्यात.
पोळ्या तर कसं बोलताय जा फटाफट पडते तोंड्या.
नाही नाही नाही, पोळ्या चपात्या सगळ्या हातानच आहेत, भाकरी सुद्धा.
हम्म.
मी आता गेल्यावर चूल सारावते, मस्तपैकी करते माझ्या भाऊजाई सारखं चुलीवर. तिनं तीन इटा
मी आज मांडलेली चूल घेतली, मी चटणीला मांडली होती एकदा.
तीन इटा तशा मांडते घरी गेल्यावर. मी पण सुरुवात करते.
हसताय व्हय बिचारीला.
नाही बाई, हसत नाही.
लय पुळका येतोय, लय पुळका येतोय.
ऐकाय पाहिजे तर.
बिचारे तुम्ही शेजारी असाय पाहिजे तर मग कळलं असतं तुम्हाला बिचारे का कोण आहे. बिचारे सुस्त खाना जगणं मुश्किल केलं.
आता म्हणा मला तर म्हणजे पोहे नग खाया, पोहे नग खायला, उगा चार घास खाल्ला आणि तिकडं कशी भाकर खाल्ली. गेल्यावर शिव्या देऊ देऊ ह्यात बघ आम्हाला.
मला का घेणं नाही, मला का बोलती बरं? त्याला बोलायचं बी नाही, त्याकडे बघायचं बी नाही आपण ठरवलं. माणसा कोणसात नाईलाज असतो, येतंय मोरणं बोलतंय सगळ्याला आपल्या आपलं कशाला उगं त्यांच्या मोहरं करायचं उगं नकटीच्या मोहरं नाक खांजायची मला नाही सवय.
मला नवऱ्याला सांगितलं टेन्शन घेऊ नको नाही म्हणून आधीच.
डॉक्टरनं बी सांगितलं ना, डॉक्टरनं सांगितलं चहा पिऊ नको.
डॉक्टरनं सांगितलंय टेन्शन मुळे झालंय. डॉक्टरनं सांगितलं टेन्शन मुळे झालं.
टेन्शनमुळे झालंय.
टेन्शन चांगलं नसतं, एक वेळेस अंग दुखणं चांगलं असतंय, पण त्याच्यावर त्या टेन्शन म्हणजे ते मानसिक त्रास झाला ना त्याच्यावर तर औषधच नाही. मी आता गुगलवर सर्च करून बघितलं, माझं मध्ये तसंच झालं मला
औषधच नाही. हम्म, नाही बरोबर आहे.
बरं त्या भावाने आहे गुगलवर सर्च करताय काय
ते. हा मी आपल्याला नाही कळलं की आपण कुणाला विचारायचं, मी डायरेक्ट गुगलला सर्च करायचं आणि
कोणाला
काय म्हणायचं?
विचारायचं. आ मी म्हणलं की टेन्शनमुळे काय होतं आणि त्याच्यावर इलाज काय, ते हे तर काय म्हणलं गुगल माहिती आहे का, टेन्शनवर इलाजच नाही.
<laughs>
त्यामुळं मानसिक त्रास कधीच घ्यायचा नाही, त्या ती लय त्रास बेकार.
नाही घेतलं तरी येत. बसलं का ऑटोमॅटिक येत.
नाही नाही मध्ये मी टेन्शन घेतलं होतं, माझं दुखत नव्हतं काय, पण मला भूक लागायची नाही, झोप लागायची नाही, काय तर दुखत तर नव्हतं, नुसती का नाही असा थकवा यायचा, लय टेन्शन मध्ये होते.
कुणाचं घेत होता? नवऱ्याचं.
नवऱ्याचं, पोरीचं, बहिणीचं, भावाचं सगळं येत
सगळ्याचं चांगलं असं वाटतं जीवाला आहे का नाही?
असं वाटतंच की, पण काय करता
ज्याचं त्याचं नशीब ज्याच्या त्याच्या असतं करता. आपण बदलू शकतोय का नशीब?
नाही.
आपलं स्वतःच अजून आहे का नाही?
मी माझं स्वतःच घेत नाही, मी मला खायला हाय नाही ते सुद्धा बघत नाही, पण मला वाटतं चल लेकरांना खायला घालायचंय, नवऱ्याला डबा द्यायचा आहे, बाबा ह्याचं कसं होईल त्याचं कसं होईल, आणि मी देऊन देऊन तर किती देणार, मला तर काय झाडाला पैसे तोडायच्यात का?
हम्म. तोडायचं.
घरात काय नसलं तर लगेच वाटतं बाबा हे घरात नाही मग ते लागणार आहे, मग डोक्याचा विचारच, मग एकटीनं कुठं आणायचं असं होतं या.
हम्म.
आणि मग खाण्यापिण्याबद्दल पण काय नाही,
फोन कोणाचा आहे घरात तुमच्या?
काय कुणाचं?
आपला नसेल.
पोरांना शाळेत सोडण्यापासून आणण्यापर्यंत टेन्शन डोक्याच्या मध्ये.
गरम झाला तर जास्त
केलं की लक्ष.
नाही जात एखाद्या वेळेस, बस बस येतो येतो तेव्हाच कळत.
आता दिवाळीत नाही बरं का मी,
का?
दिवाळीत लांब जाणार आहे,
काय
दिवाळीला लांब जाणार आहे म्हणलं.
कुठं जायचं आहे? नगरला जायचं आहे.
असं पण एका दिवशी कुठं कुठं फिरावं माणसानं,
एका दिवशी होय.
दिवाळी चार दिवस असते.
हा.
भाऊबीज एकच दिवस असते पण लगेच.
जायचं आंघोळीला जायचं एखाद्या भावाकडं.
आता मी सण ठरवते.
दिवाळीला मी बी जाणार आहे आता माहेराला.
हम्म.
भावानं माझ्या आधीच सांगितलंय रक्षाबंधनला नाही आणि दिवाळीला तू यायचं.
हम्म.
चार रोज जाणार आहे. नवरा कसा बघतोय बघा, जाणार आहे म्हणलं.